नमस्कार मंडळी, पोह्यांच्या खुसखुशीत पापड्या बनवण्याचा घाट मी घातलेला आहे आणि यासाठी बाजारी पोहे आपण घेतलेत. मी प्रमाण बघायला गेलं तर पाऊण किलो मी पोहे घेतलेले आहेत. कढईमध्ये मंद आचेवरती आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. फक्त काळजी घ्यायची आहे की ते पोहे खाली लागू नयेत, सतत ते आपण फिरवत राहणार. आणि अशा पद्धतीने हे पोहे आपल्याला थंड करण्यासाठी एका परातीमध्ये काढून घ्यायचे. काळजी घ्यावी की कोणत्याही पद्धतीचा पोहा लालसर होऊ नये. आणि त्यानंतर हे सर्व पोहे थंड झाल्यावर आपण बघू शकतो की ते खरंच कुरकुरीत झालेत का, आणि झाले असतील तर पुढची स्टेप म्हणजे ते मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. या पोह्यांची छानपैकी अशी पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. कोणतेही कण त्याच्यामध्ये राहू नयेत याची काळजी घ्यावी. आणि पुढची कृती म्हणजे यामध्ये काही थोड्या प्रमाणात आपल्याला साहित्य त्यामध्ये ॲड करायचं आहे. जसं की साधं सोपं म्हणजे लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा आणि त्याच्यासोबत आवश्यक असलेलं साहित्य म्हणजे आपल्याला बघायचं आहे पापड खार. तुम्ही गृहिणी आहात, ज्याला कोणत्याही पदार्थामध्ये किती प्रमाण टाकावं मग तो पदार्थ चविष्ट होतो, त्या आपल्या आवडीनुसार ते प्रमाण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. माझ्या पत्नीने तशा पद्धतीने यामध्ये योग्य पद्धतीने सर्व साहित्य त्यामध्ये टाकलेलं आहे. हे सर्व साहित्य त्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एक फक्त फरक हाच आहे, आपलं रोजचं कणिक आणि हा गोळा याच्यामध्ये खूप फरक आहे. हा रबरासारखा चिवट बनतो. त्यानंतर चकलीचा जो आपला साचा असतो त्याच्यामध्ये ही पाती टाकून आपल्याला आतमध्ये योग्य तेल लावून छोटे छोटे गोळे त्याच्यामध्ये टाकायचे आणि छानपैकी अशा पापड्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगेन, पत्नीने बाकी सर्व मदत केली, परंतु शेवटला ह्या ज्या पात्या काढायच्या होत्या त्यावेळेला मात्र ते काम खूप कठीण आहे, कारण याच्यासाठी खूप ताकद लागते. आणि त्यानुसार अशा पापड्या आपण करून घेतल्यात. त्याचे छोटे छोटे तुकडे आपण करून घ्यायचे, जेणेकरून तळताना आपल्याला ते योग्य पद्धतीने काढता येतील. या फॅनखाली एक दिवस मी सुकवून घेतल्या आणि दुसऱ्या दिवशी एक त्यांना ऊन दिलेलं आहे, बघू शकता.
मंडळी, गरम तेलामध्ये आपण ह्या सुकलेल्या पापड्या तळून घेतोय. तळताना काळजी घ्या की त्या जास्त वेळ आपल्याला तळायच्या नाही आहेत. थोड्या पद्धतीने त्या पांढरा त्यांना रंग आला, त्या फुलून आल्या की आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. या साबुदाणा ज्या पापड असतो त्याच्यासारखे काही जास्त पद्धतीने ते फुलणार नाहीत, त्यामुळे लगेच ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी अजून थोड्या पापड्या तळून घेतल्या. तळताना मात्र तीच काळजी घ्यायची आहे की आपल्याला त्या अशा हलवत ठेवायच्या आहेत, जेणेकरून एकमेकांना चिकटणार नाहीत आणि खरपूस चारही बाजूने त्या भाजून येतील. आणि अशा पद्धतीने आपण ह्या पापड्या तयार केल्या आणि नक्कीच माझ्या मुलाने याची प्रतिक्रिया दिली, त्या खूप छान अशा कुरकुरीत झाल्या. धन्यवाद.